आदित्य जोशींचा राज्यपालांच्या हस्ते सुवर्ण पदक देऊन सन्मान. महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे अडोतीसावा दीक्षांत समारंभ पार पडला. आदित्य जोशी यांनी एम टेक परीक्षेत उत्तम यश मिळवल्याबद्दल त्यांचा महाराष्ट्राचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सुवर्ण पदक देऊन सन्मान करण्यात आलाय. यापूर्वीही त्यांनी भूतपूर्व राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते बी टेकमध्ये विद्यापीठात प्रथम येऊन गोल्ड मेडल प्राप्त केलं आहे. नुकतीच त्यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षेतून अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून त्यांची निवड झाली आहे. आदित्यच्या या यशाबद्दल त्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मॉडर्न हायस्कूलचे पर्यवेक्षक सुधीर जोशी यांचे ते चिरंजीव आहेत. जिद्द, चिकाटी, प्रयत्नांचे यामुळेच मी हे यश संपादन करू शकलो असं त्यांनी सांगितलंय. यापुढेही यू पी एस सी परीक्षा देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमासाठी विधानसभा सभापती प्राध्यापक राम शिंदे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, कृषी वैज्ञानिक नि-, निवड मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार, जिल्ह्यातील खासदार, आमदार, माजी आमदार, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.